नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. गुंडगिरी करणाऱ्या तानाजी सावंत यांना मतदार हाकलून लावतील, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा हल्लाबोल. राहुल मोटे भित्रे असल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांचे रक्षण करू शकत नाही, वाघमारे यांचा सावंत व मोटेंवर प्रहार. सावंत यांनी जेलमध्ये घालण्याची धमकी दिली. रासपचे उमेदवार डॉक्टर राहुल घुले यांचा पत्रकार परिषदेत आरोप. मराठा समाजाला आरक्षण द्यावे असे कधी शरद पवार यांना वाटले नाही, वाघमारे यांचा आरोप.
हा कुठेतरी भित्रा आहे, म्हणजे स्वतःच्या कार्यकर्त्याचं रक्षण न करणारा राहुल मोटे आणि दुसरा गुंडगिरी करणारा, समाजात दडपशाही निर्माण करणारा उमेदवार जर कोण असेल तर तो तानाजी सावंत आणि भ्रष्ट असणारा उमेदवार, अशा उमेदवारांना या मतदारसंघामध्ये नक्कीच यावेळेस या मतदारसंघातील सामान्य जनता, दलित, मुस्लिम, ओबीसी आणि गरीब मराठा हे सर्वच मिळून यांना मतदारसंघाच्या बाहेर हाकलून लावण्याचं काम करणार आहेत.
माझ्याच गावामध्ये जयवंतनगर गावी मला सध्याचे विद्यमान आमदार नामदार तानाजीराव सावंत साहेब यांनी धमकी दिली की माझ्या मूळ गावात जयवंतनगरला की मी सव्वीस तारखेला डॉक्टर घुलेला जेलमध्ये टाकणार. मी त्यांना प्रश्न
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. गुंडगिरी व भ्रष्ट उमेदवार तानाजी सावंत व कार्यकर्त्यांचे रक्षण न करणाऱ्या राहुल मोटे यांना मतदार निवडणुकीत हाकलून लावतील असा जोरदार हल्लाबोल ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार डॉक्टर राहुल घुले यांच्या परंडा येथील कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत, महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे, शरद पवार यांच्यावर देखील आरोप करीत टीका केली. यावेळी वाघमारे म्हणाले की सावंत यांनी गुंड पोसले असून मतदारसंघातील भीती घालवण्यासाठी पर्याय म्हणून राहुल घुले उमेदवार आहे व ते विजयी होतील असे वाघमारे यांनी सांगितले. सत्तेमध्ये असताना शरद पवार यांना मराठा आरक्षण द्यावे असे कधी वाटले नाही, मात्र सत्ता गेल्यावर राज्य अस्थिर करण्याचं काम केलं असा आरोप वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला. डॉक्टर तानाजी सावंत यांनी जेलमध्ये घालण्याची धमकी दिली असा आरोप राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार डॉक्टर राहुल घुले यांनी यावेळी बोलताना केला आहे. डॉक्टर राहुल घुले यांच्या प्रचारार्थ परंडा शहरातून रॅली काढून दर्गा येथे वाघमारे व राहुल घुले यांच्या हस्ते फुलाची चादर अर्पण करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे मराठवाडा संपर्क प्रमुख आश्रुबा कोळेकर, जिल्हा अध्यक्ष विकास पाटील, तालुका अध्यक्ष मनोज पाडोळे, नाना मदने, पंडित मारकड. पहा संपूर्ण पत्रकार परिषद.
नमस्कार, मी नवनाथ आबा वाघमारे.
आज भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि लोकप्रिय उमेदवार ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघामध्ये लोकांच्या आरोग्याच्या सुविधा आणि लोकांना अनेक ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं आणि या मतदारसंघामध्ये अनेक वृद्ध बांधवांना एक काठीचा आधार देण्यासाठी अनेक म्हणजे किती पंचवीस तीस हजार काठ्या एक वृद्ध बांधवांना त्यांनी वाटप करण्याचं काम केलंय. असे डॉक्टर राहुल घुले या मतदारसंघातून उमेदवारी करत आहेत. नक्कीच त्या मतदारसंघामध्ये त्यांचा विजय सुद्धा निश्चित आहे, कारण या मतदारसंघामध्ये गुंडगिरी असेल आणि एक एक उमेदवार गुंडगिरीवाला आहे, दुसरा उमेदवार हा कुठेतरी भित्रा आहे. म्हणजे स्वतःच्या कार्यकर्त्याचं रक्षण न करणारा राहुल मोटे आणि दुसरा गुंडगिरी करणारा, समाजात दडपशाही निर्माण करणारा उमेदवार जर कोण असेल तर तो तानाजी सावंत आणि भ्रष्ट असणारा उमेदवार, अशा उमेदवारांना या मतदारसंघामध्ये नक्कीच यावेळेस या मतदारसंघातील सामान्य जनता, दलित, मुस्लिम, ओबीसी आणि गरीब मराठा हे सर्वच मिळून यांना मतदारसंघाच्या बाहेर हाकलून लावण्याचं काम करणार आहेत. आणि या मतदारसंघामध्ये हे भीतीचं वातावरण आहे ते घालवण्यासाठी नक्कीच पर्याय म्हणून डॉक्टर राहुल घुले मतदारसंघाला एक आशा म्हणून मतदारसंघ त्यांच्याकडे बघत आहे आणि नक्कीच राहुल घुले यांचा यामध्ये विजय होणार आहे.
सर, आपण ओबीसी चे एक नेते म्हणून आपली एक ओळख आहे, तर ओबीसी समाजाचे काय प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी काय नियोजन आहे तुमचं?
हे बघा, गेल्या अनेक वर्षापासून ओबीसींचे जातनिहाय जनगणना प्रलंबित आहे, त्यासाठी सुद्धा राहुल घुले सारखे तरुण येणाऱ्या सभागृहात जर गेले तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा ते आवाज उठवतील. आणि गरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे, परंतु ओबीसींना आरक्षण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागला पाहिजे. हे दोन मुद्दे कळीचे आहेत सध्या, ज्यामध्ये या राज्याचे आपण आजपर्यंत पितामह आणि पुरोगामी विचाराचे शरद पवार म्हणत आहोत, यांनी दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं काम केलंय आणि ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण मागण्यासाठी काही लोकांना समोर करून राज्यामध्ये दहशत माजवण्याचं, राज्यामध्ये वाद निर्माण करायचा आणि समाज समाज भांडण लावण्याचं जे काम केलंय ते आमच्या मते चुकीचं आहे. कारण मराठा समाजाला वेगळं आणि स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे. खरं तर मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाची गरज आहे. ते आरक्षण टिकणारं आरक्षण नक्कीच राहुल घुलेंसारखे ओबीसींचे प्रतिनिधी सभागृहात गेल्याच्या नंतर नक्कीच मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळेल आणि ओबीसीचं सुद्धा जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते सुद्धा अबाधित राहील, यासाठी असे तरुण काम करतील. आणि राज्यामध्ये शरद पवारांसारखे लोक अनेक वर्षापासून या राज्याचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांना कधीही मराठा समाजाची कीव आली नाही, गरीब मराठ्यांना आरक्षण द्यावं असं वाटलं नाही. परंतु राज्य त्यांच्या हातातून गेल्याच्या नंतर, सत्ता त्यांच्या हातातून गेल्याच्या नंतर ते वारंवार राज्य अस्थिर करण्याचं काम, राज्यामध्ये मोर्चे असतील, दंगली असतील आणि दहशत माजवण्याचं काम शरद पवारांनी यापूर्वीही केलेलं आहे. दोन हजार सोळा मध्ये त्यांची सत्ता गेल्याच्या नंतर त्यांनी क्रांती मोर्चे नावाने सुरुवात केली आणि कोपर्डीच्या नावाने सुरुवात केली, पण नंतर अनेक वेगवेगळे त्याचं रूप धारण करून राज्यामध्ये वातावरण दूषित करण्याचं काम केलं आणि आता पुन्हा या दोन अडीच वर्षात सत्ता गेल्याच्या नंतर शरद पवारांनी आणि ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करून कुठेतरी दोन्ही समाजाच्या मध्ये दुजाभाव म्हणजे फळी दुफळी निर्माण करण्याचं काम केलंय. ते येणाऱ्या काळात मोडण्यासाठी आणि गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे, हे सर्व योग्य रीतीने झालं पाहिजे, यासाठी राहुल घुले सक्षम आहेत आणि राहुल घुले सारखे या राज्यामध्ये आम्ही शंभर पेक्षा जास्त आमदार सभागृहात पाठवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यापैकी आम्हाला विश्वास आहे, आम्ही अनेक मतदारसंघामध्ये आमच्या सभा सुरू आहेत, दररोज तीन चार सभा सुरू आहेत, त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की आता ओबीसी समाजाला गरीब मराठे सुद्धा साथ देणार आहेत, कारण गरीब मराठ्यांच्या सुद्धा तोंडाला पाणी पुसण्याचं काम जे आंदोलक आहेत मराठा समाजाचे असतील आणि शरद पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनी सर्वांनी केले. त्यामुळे नक्कीच गरीब मराठे सुद्धा ओबीसीच्या साथीला राहतील आणि येणारा मुख्यमंत्री ओबीसी समाजाचा राहील आणि दलित, मुस्लिम, ओबीसी आणि गरीब मराठ्यांचं हे सरकार राहील, त्यामधून सर्वांना न्याय मिळेल.
मराठा आरक्षणासाठी नेमकी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांची इच्छाशक्ती आहे का नाही असं काय तुम्हाला वाटतं?
ते बघा, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचंच असेल तर सरकारला कुठलाही अडचण नाही. खरं तर केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि राज्यात त्यांच्याच सहकाऱ्यांचं महायुतीचं सरकार आहे. त्यांनी ठरवलं तर केंद्रात कायदा करून मराठ्यांना, गरीब मराठ्यांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देऊ शकतात, परंतु त्यांना राज्यात भांडणं लावून द्यायचे आणि समाजा समाजात तेढ निर्माण करून आपली स्वतःची पोळी भाजण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे शरद पवार सुद्धा केंद्रात होते, शरद पवार राज्यात बी अनेक दिवसापासून नेतृत्व करतात, त्यांनी सुद्धा तेच केलंय आणि आता हे महायुतीवाले सुद्धा तेच करत आहेत. आणि येणाऱ्या काळात सुद्धा जर यांना आपण सरकार यांना जर निवडून दिलं, महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, हे दोघंही म्हणजे लबाड आहेत, त्यामुळं यांना दोघांनाही लोकांनी बाजूला केलं पाहिजे आणि नवीन वेगवेगळ्या पक्षातली मोठ बांधून मग ते कुणाचं का सरकार व्हायना, परंतु ओबीसींचे, दलितांचे, मुस्लिमांचे आणि गरीब मराठ्यांचे प्रतिनिधी सभागृहात गेले पाहिजे.
या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून तानाजी सावंत यांनी पाच वर्ष काम केलेलं आहे. त्यांचा दावा आहे की ह्या मतदारसंघात अभूतपूर्व असा निधी आणला आणि विकास केलेला आहे.
ते बघा, मला मला असं माहिती कळाली की तुमचे या मतदारसंघाचे गुंडगिरी करणारे आणि दडपशाही करणारे आमदार तानाजी सावंत हे मतदारसंघात सांगतात की दीड हजार कोटी काहीतरी निधी आणलाय, परंतु मी आता तुमच्या मतदारसंघात फिरत असताना मला असं जाणवलंय की कुठेही दीड हजार कोटी नाही, दीडशे कोटीचा सुद्धा निधी वापरलेला आला असं मला जाणवलं नाही.
तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
कारण हे फक्त गुंडगिरी करू शकतात. हे दीड हजार कोटी आणले आणि पूर्ण खिशात घालण्याचं काम, पूर्ण मलिदा लाटण्याचं काम केलं आणि त्या पैशाच्या जोरावर गुंड पोसण्याचं काम करायचं आणि या मतदारसंघात दडपशाही निर्माण करायची. खरं तर आमच्या त्यांनी दोन दिवसापूर्वी आमच्या उमेदवाराला सुद्धा कुठेतरी म्हणजे अटक करण्याची धमकी दिली. म्हणजे यांच्या बापाचा राज आहे का? या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानावर चालणारं राज्य आहे. इथं काय कुणाच्या गुंडगिरीला आम्ही भीक घालत नाही. आणि या मतदारसंघातील जनतेला मी आवाहन करू शकतो की कुणाची तुम्हाला भीती वाटत असेल तर मला फोन करा, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. कारण आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने चालणारे लोक आहोत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या मतदाना दिवशी येणाऱ्या वीस तारखेला नक्कीच अशा गुंडगिरी आणि दडपशाही आणि दादागिरी करणाऱ्या लोकांना जर घरी पाठवायचं असेल आणि त्याचबरोबर जे स्वतःच्या सहकार्याचं स्वतःच्या कार्यकर्त्याचं रक्षण करू शकत नाहीत अशा निष्क्रिय राहुल मोटेंना जरी घरी पाठवायचं असेल पाठवायचंय त्यासाठी येत्या वीस तारखेला नक्कीच या सिटी समोरील बटन दाबून डॉक्टर राहुल घुले यांना विजयी करतील आणि या मतदारसंघातील दहशत असेल ही पूर्ण संपून टाकण्याचं काम येणार आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत.
मला माझ्याच गावामध्ये जयवंतनगर गावी मला सध्याचे विद्यमान आमदार नामदार तानाजीराव सावंत साहेब यांनी धमकी दिली की माझ्या मूळ गावात जयवंतनगरला की मी सव्वीस तारखेला डॉक्टर घुलेला जेलमध्ये टाकणार. मी त्यांना प्रश्न विचारला, जेलमध्ये का टाकणार? मी मोफत ऑपरेशन केले म्हणून, मोफत डीपी वाहतूक शेतकऱ्याला बांधापर्यंत सर्व्हिस दिली म्हणून, मोफत म्हाताऱ्या ज्येष्ठ लोकांना काठीचा आधार दिला म्हणून, का ओबीसीसाठी मी बॉन्ड लिहून दिला म्हणून? कशासाठी जेलमध्ये टाकणार? म्हणजे मी काय पाप केलंय? जर उमेदवार दुसऱ्या उमेदवाराला धमकी देत आहे तर कायद्याचं राज्य आहे का नाही आपल्याकडे? धमकी देऊ शकत नाही तुम्ही. हा, राजकारण करा, सगळं करा, पण दडपशाहीचं गुंडगिरीचं राजकारण करू नये ही माझी विनंती आहे.
तुम्ही त्याला कसं उत्तर देणार आता या निवडणुकीत?
आम्ही कामातून उत्तर देणार आहेत. आम्ही जनतेपर्यंत जातोय, सुख दुःख समजून घेतोय. आणि मी काल भोंजा गावात होतो तापी साहेब, इथून सहा किलोमीटर अंतर आहे वाघमारे साहेब. भोंजा, कुंभेजा, पाच सहा गाव आहेत, पिंपरखेड आहे तिथे. मला कळलं तिथं की सहा ते आठ तास लाईट आहे आणि सोळा ते अठरा तास लाईट नाहीये. मी पोस्ट पण केली काल. असं कुठलं गाव आहे का जालना जिल्ह्यात की अठरा तास लाईट नाही? आता सहा गाव आहेत तिथं काहीतरी. जर आपण दीड दीड दोन दोन हजार कोटीचा निधी आणून विकास केला म्हणतात तर एक दोन डीपी बसवायला दीड दोन लाखच लागतात. का होत नाही तिथे विकास? लाईट नाही. इचुकाट्याचा प्रश्न असतोय, पोरांचा अभ्यासाचा प्रश्न असतोय, लाईट नाही आपल्या इथं. मला सुद्धा काल कळालं, म्हणजे मी माफी मागतो, मला उशिरा कळालं ते. अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघात आहे.
सर, आपलं विजन काय आहे?
तीन गोष्टीवर मी काम करतोय. तीन गोष्टी मुद्दा मी स्वतः घेतोय. एक म्हणजे आरोग्य, मागेल त्याला आरोग्य. कोणताही भूमपरांडा वाशीतील रुग्ण असेल, कुठल्याही समाजाचा असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, दलित, माणूस माणूस आहे शेवटी. त्या माणसाचं कुठल्याही जर नातेवाईकाचं त्यांचं स्वतःचं दुर्दैवाने काही आजार पण आलं, त्याला काही ऑपरेशनची गरज लागली तर ते ऑपरेशन मोफत पालकत्व मी जबाबदारीने घेतोय. कुठलाही आमदार कुठलाही उमेदवार म्हणणार नाही, अशा भानगडीत पडत नाही. ते ऑपरेशन करून त्याची जबाबदारी डॉक्टर राहुल घुलेची राहील. दुसरं रोजगार. आज तीस ते पस्तीस हजार भूमपरांडा वाशीत बेरोजगार तरुण आहेत आपल्याकडे. आपल्याकडे कुठलाही रोजगार नाही, काही इंडस्ट्री नाहीत, उद्योगधंदे नाहीत, काय नाही, शिक्षण बी कमी. सातवी पास पासून पुढे जर आमच्याकडे कोणी मुले आले बायोडाटा घेऊन तर त्यांना प्लेसमेंट द्यायची जबाबदारी मी घेतोय.
चूल पेटली पाहिजे, कारण चूल पेटली तरच ते घर सुधरल, त्या मुलांचे लग्न होतील. नसता हे दरवेळेस इलेक्शन येतील जातील, ह्याच्यावर काय पर्याय निघणार नाही. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, दुधाला भाव वाढ. आपल्याकडे लाख सव्वा लाख लिटर दूध आहे, परंतु या मदर डेअरी, अमूल डेअरी, कुठल्या वारणा डेअरी आल्यात आपल्याकडे, त्यांनी कॉम्पिटिशन करून शेतकऱ्याचं जीवन हराम करून टाकले. पंचवीस चोवीस सव्वीस रुपये भाव आले आता. मी दूध ह्या भूम परांडा वाशीत स्वतः प्लॅन टाकून मुंबईला पंच्याहत्तर रुपये लिटर दूध आहे आणि इथं पंचवीस रुपये लिटर टिबल रेट आहे. दहा रुपये भाव मी माझ्या प्लॅन मधून वाढवून देणार हे मी शब्द देतोय, माझ्या जाहीरनाम्यात सुद्धा आहे त्याचे. आणि त्यासोबतच रोड, रस्ता, पीक पाणी, शेतविमा आणि माणुसकी या गोष्टी आम्ही या मतदारसंघात देणार आहोत. याच अजेंडावर आम्ही आता काम करत आहोत.
काही दिवसापूर्वी सर युतीचे उमेदवार सावंत सर आणि तुम्ही मिळून होते ना?
मी तीन महिन्यापूर्वी प्रवेश केला होता, सगळ्यांसमोर प्रवेश केला, रात्री अपरात्री केला नाही. परंतु माझ्यासारख्या चांगल्या उमेदवाराला जर तिथं त्रास होत असेल तर मी दोन महिन्यामध्ये बरं विनाट प्रवेश केला आणि पार्टी पण सोडली. तर माझ्यासारखं माझे पंख छाटायचे काम चालू होते तिथे. माझ्या माझे मी जे काम करतो ते कामाला बळकटी द्यायचं सोडून माझ्याच कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत होते. मी दोन महिन्यात बाहेर पडलो. जर माझ्यासारख्या चांगल्या माणसाचा ह्यांना उपयोग करता आला नसेल आणि पुढे जर मला काही काम करायची संधी भेटत नसेल मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन, तर मी माझं खंबीर आहे स्वतंत्र करायला, म्हणून मी बाहेर पडलो आणि राष्ट्रीय समाज पक्षातून आज परांडा वाशीत निवडणूक लढत आहे.